बायकांवर ना सतत काही ना काही कारणाने विनोद केले जातात. म्हणजे बायका फोटो किती काढतात, बायका शॉपिंग किती करतात, बायका फोनवर कितीतरी वेळ बोलत राहतात. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का, हे सगळं करण्यातून त्यांना आनंद मिळत असतो. आणि कामधंदे सोडून, स्वतःवरच्या जबाबदाऱ्या टाळून हे सगळं करत नाहीत ना. आपली सगळी कामं करून, आपलं सगळं घर सांभाळत असताना, बाहेरची कामं सांभाळत असताना त्यातून जेव्हा थोडा विरंगुळा पाहिजे असतो तेव्हा त्या फोटो काढतात, मैत्रिणींशी बोलतात, बहिणींशी बोलतात, शॉपिंग करतात. या छोट्या छोट्या गोष्टींमधून त्यांना आनंद मिळत असतो. मला तर वाटतं आपल्याला आनंद मिळण्यासाठी कोणताही वेडेपणा करावा लागला ना तर करावा, कारण आपला आनंद सगळ्यात महत्त्वाचा आहे. ते टॉनिक असतं पुन्हा पुढच्या जबाबदाऱ्या पेलण्यासाठी तयार होताना. मग करू दे ह्या सगळ्यांना विनोद आपल्यावर, काय फरक पडतो? तुम्हाला तर एक विनोदाचा विषय पण आम्ही पुरवतोय म्हणजे बघा. त्यामुळे बायकांना शॉपिंग करू दे, फोटो काढू देत, फोनवर तासन तास बोलू देत, सिरियल्स बघू देत, जे चांगलं वाटतंय ते करू देत, कारण त्यांचा आनंद हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्या आनंदी असतील तर तुमचं घर आनंदात राहील. वाटतं असं की हे सोपं आहे, हे साधं वाक्य आहे, तसं नाही, त्याच्यात खूप अर्थ दडला आहे. जर घरातली बाई आनंदी असेल, समाधानी असेल तरच ते कुटुंब आणि समाधानी आणि आनंदी राहू शकतं आणि असतं.